हे बसले.
कुठं आलेत?
प्रांत कार्यालय निफाड उपविभागीय कार्यालय. नैताळ्यातली साठ बिघे जमीन माजी सरपंचानंच खाऊन घेतली असं काहीतरी प्रकरण आहे. अमोल कुठे रे?
यांची बहीण आणि माझी मिसेस मैत्रिणी, म्हणजे माझी सासरवाडी, यांचं मूळ गाव खेड.
बरं, घे रे, घे रे.
चला चला, येऊ द्या येऊ द्या येऊ द्या येऊ द्या, पुढं पुढं. चला पटापट चला.
चला चला वऱ्या.
वरती या, वरती या, चला.
चला चला.
चला पंचमंडळी.
कुठं आहे कार्यालय? वरती का? You are under web camera.
आपले माणसं आधीच येऊन बसले का?
काही वरती आले होते ना, काही खाली.
एवढे बसले का?
Hemangi Bhamre.
नाही रे मॅडम, काय म्हणाले कसं?
महिला अध्यक्षाला जागा द्या.
महिला अध्यक्ष एक खुर्ची
थांबा थांबा, मला एक बाजूला कर, मला उभं राहावं लागेल.
तिकडनं जा तुम्ही, कॅमेरामॅन तिकडनं जा.
त्या बाजूला तुम्ही.
नाही नाही, असू दे, इथून व्यवस्थित आहे.
नमस्कार मॅडम, आम्ही सगळे हे मोबाईल बंद करा सगळे.
सायलेंट करा सर्वांचे फोन.
मोबाईल सायलेंट करा.
आम्ही सगळे नैताळे ग्रामस्थ निर्भय महाराष्ट्र पार्टीच्या नेतृत्वाखाली तुमच्याकडे आलेलो आहोत. नैताळे गावातली गावकीची जी जमीन आहे ती आहे साधारण एकशे वीस बिघे, एकशे ऐंशी बिघे.
एकशे ऐंशी.
हां, त्यातली साठ बिघे माजी सरपंचाने आणि तिथल्या एकवीस पंचांपैकी तीन पंच फोडून त्यांनी ती परस्पर विक्री केलेली आहे, म्हणजे स्वतःच घेऊन टाकली आहे. आणि आता उरलेल्या ह्याच्यावर सुद्धा त्यांचा तो प्रयोग करणं काम चालू आहे. तर त्या संदर्भातले सगळे कागदपत्र वगैरे सगळे आम्ही घेऊन तुमच्याकडे पोहोचलेलो आहोत आज. आणि त्यांच्या ह्या फेरफारीबद्दल चारशे वीसचा गुन्हा दाखल करण्याचा प्रयत्न सुरू आहे गेल्या दोन ते तीन महिन्यापासून आणि वेगवेगळ्या ठिकाणी या संदर्भात न्याय मागण्याचा प्रयत्न सुरू आहे.
तर आज पी आय साहेबांकडे गेल्याच्या नंतर त्यांनी आम्हाला सांगितलं, एकदा तुम्ही प्रांत मॅडमना पण भेटा, त्या पॉझिटिव्हली या गोष्टींकडे बघतील, म्हणून आमचं सगळं मंडळ तुम्हाला भेटायला आलेलं आहे. तर बोरगुडे साहेब, तुम्ही त्यांना ते विशद करून सांगा.
ते पेपर कुठे आपले?
अं, शंकर आहे का जवळपास? शंकर किंवा सर्कल ऑफिसर कोण आहे? नैताळ्याला शंकर, नैताळेचाच विषय
हो हो खडांगळे, हो.
खडांगळे.
खडांगळे किंवा सर्कल ऑफिसर जवळ असतील.
खडांगळे.
तहसीलदार साहेब आहेत का खाली?
तुम्ही घ्या ना बंटी भाऊ, तुम्ही घ्या मला.
कारण तहसीलदारांना विषय माहीत असेल, त्यांना येऊ द्या.
स्मार्टली सांगायचं आहे.
हो.
शॉर्टकट सांगा आणि ते मॅडमच्या लक्षात येईल.
नाही नाही ठीक आहे, काय हरकत नाही.
हा, आणि काय होतंय मॅडम माहिती आहे का, ए ऐका रे, गावोगावी हा प्रकार सुरू आहे. आता माझे तालुका प्रमुख आहेत चांदवडचे, त्यांच्या गावामध्ये पण हे घडलंय आणि हे प्रत्येक गावात घडतंय.
हम्म. हम्म.
जे प्रमुख लोक आहेत ना,
ते गायरान जमीन आहे.
हो, एक मिनिटात मी सांगतो मॅडम.
हां.
अं, हे त्या गायरान जमिनीचे नकाशा आहे. हा हा सर्वे नंबर पंच्याहत्तर शहात्तर सत्याहत्तर अठ्ठ्याहत्तर हे सर्वे नंबर चार आमच्या पूर्वजांच्या नावे एकोणावीसशे अठ्ठावीस सालाच्या आधी होते. त्याचं हे कढईपत्र आहे आमच्याकडं. उतारी तयार होण्याच्या आधी कढईपत्र होतं. हे कब्जेदार म्हणून आमचे चार पूर्वज त्यांच्या नावावर हे चार
हम्म.
काय येडे पोरं आहे रे.
सर्वे नंबर होते. त्या चार सर्वे नंबरपैकी दोन सर्वे नंबर आमच्या आमच्या स्वतःच्या आधी गावच्या गुरं चरण्यासाठी ती ठेवण्यात आली. एकोणावीसशे अठ्ठावीस सालचा करारनामा आहे. तारीख सहा ऑक्टोबर एकोणावीसशे अठ्ठावीस. करारनामा मौजे मजकूरची पंच्याहत्तर शहात्तर मौजे मजकूरची आंबेवाडी येथील लक्ष्मी म्हणजे गाई वगैरे सर्व जनावरे चरण्यासाठी जनावरांच्या वतीने वायवाटदार दादा पादाजी रामा सदाशिव भीमा बेका कोंडाजी दारकू यशवंत धोंडी जाधव देवराम महादू कोल्हे असे एकवीस पंच त्याच्यावर कॉमन नेमले गेले. जसं आज एखाद्या मंदिरावर ट्रस्टी नेमल्या जातात त्या प्रकारे देखभाल करण्यासाठी हे पंच नेमले. तर याच्यानंतर त्या जमिनीमध्ये एकोणऐंशी एकोणऐंशी साली ती जमीन एका चंद्रेश्वरी बाबांना ती गावातीलच काही पंच अशाच प्रकारे मॅनेज होऊन त्या बाबांनी त्या पंचांना त्यावेळेस सांगितलं की मी तुमच्या गावाला शाळा वगैरे टाकतो आणि ही जमीन तुम्ही मला द्या. तर त्या पंचांना पूर्ण कंस पडून ती जमीन एक चंद्रेश्वरी बाबा चांदवडचे त्यांच्या नावे ती झाली होती. तिची नोंद नंबर पण आहे. आणि परत त्या बाबांनी शाळा वगैरे काही टाकली नाही, तर तिथं रिकामीच उद्योग करायला लागला. मग गावातील परत आमच्या या म्हणजे ज्यांनी दान केली दिलेली जमीन आहे त्यांचेच हे संजय बोरगुडे यांचे वडील होते, त्यांनी आणि एक पंच आहे तुषार गावारे म्हणून आमच्याबरोबर, त्यांच्या आजोबांनी नाशिकला आणि तहसीलदारांकडे हिची दाद मागितली. त्या तहसीलदार साहेबांना लक्षात आलं की ही सामायिक प्रॉपर्टी हिचा विल्हेवाट लावण्याचा यांना अधिकार नाही. त्या बाबाचं नाव कमी केलं गेलं आणि ती जमीन परत मूळ म त्या पंचांच्याच नावे करण्यात आली.
मालकाला परत
म्हणजे ती परत गावाच्या वापरात चालू झाली. तिथं गावचे जनावरं कोणाला ज्याला गरज असेल तो का सरपंच काटा घेऊन यायचा, त्याचा वापर सुरू झाला.
हम्म.
त्याच्यानंतर त्या नैताळे गावच्या माजी सरपंचाने त्या जमिनी
सेम तोच व्यवहार आता पुन्हा केलेला आहे.
माजी सरपंचाने त्या जमिनीची एकशे ऐंशी बेगे जमीन देताना होती, एकशे ऐंशीमधून सतरा बिघे त्याच्यातून कॅनल गेला. कॅनलची जमीन वजा झाल्यानंतर एकशे त्रेसष्ट बिघे जमीन उरली. तर त्याच्यावरती एकवीस पंच होते ना, एकवीस पंचांचे त्यांना पहिल्या खरेदी टायमाला काय केलं, तहसीलदारांच्या आदेशानं त्या एक एका पंचाच्या नावे ब ही जमीन आमच्या नावची, हा अमुक अमुक व्यक्ती करतो असं पीक पेरा लावला पहिला.
एकच मिनिट इंटरप्ट करते. मग ते सतरा
एकवीस पंचापैकी एक पंचाच्या नावे सतरा त्याला वजा झाली ती जमीन एकशे ती शासनाला जमा झाली वर्ग.
नाही नाही कॅनलला जी गेली त्याचा निवाडा निवाडा म्हणजे त्याला ती कुणाच्या नावाने झालं? शासनाकडनं पैसे मिळतात भूसंपादनाचे, ते कुणाच्या नावाने झाले?
हो, ते त्या पंचांच्याच नावे गेली त्यावेळेस.
पंचांच्या. बरं.
ते काही कोणी ते शोध नाही घेत बसला, कारण शासकीय काम होतं, त्याला कोणी अडथळे आणलं नाही.
हां. हं,
फक्त ती जमीन त्या चंद्रश्री बाबाकडून मिळाल्यानंतर परत एकवीस पंचांच्या नावे लावली देखभालीसाठी. आणि त्याच्यातील परत एका पंचाने त्याच्यातून तो एक पंच तिथल्या ग्रामपंचायतचा शिपाई आहे, त्या पंचांचा एक वारस, तर त्याला तो त्या जमिनीची जी उरलेली एकशे त्रेसष्ट बिघे जमीन होती तिचे एकवीस भाग केले.
हं, हं, हं,
त्या एकवीसावा भाग पहिल्या दिवशी पहिल्या टायमाला सतरा साली खरेदी केला. त्यावेळेस पण ग्रामसभेमध्ये आवाज उठवून त्याच्या विरोधात तक्रारी केल्या, परंतु प्रशासनानं कुठली दखल घेतली नाही.
हं, हं, हं.
त्याच्यानंतर त्याची ती खरेदी आम्ही थोडी त्याच्या कर्मावर सोडून दिली, तर याला याचं कर्म सजा देईल.
जोग साहेब, एक एक निवेदन आलंय, कॉल करते मी. निवेदन आलं आहे एक निवे निवेदन आलंय, कॉल करते मी.
त्याच्यानंतर त्यांनी परत मागल्या वर्षी परत एक खरेदी मारली.
थांबा, मला एक प्रश्न विचार मॅडम, तुमच्या मनामध्ये जी शंका आली होती त्याच्यावरनं काही आपल्याला वेगळं काही करता येत असेल तर त्याच्यावर आपण बोललं पाहिजे.
हं.
सतरा बिघे जी जमीन कॅनलमध्ये गेली त्याचा जो काही परतावा मिळाला आपल्याला शासनाकडनं तो कोणाच्या नावे गेला, त्या प्रश्नातनं
हो हो ते
हां, हे हं.
तुम्हाला काहीतरी शोधायचं आहे तर त्याच्यावर जास्त बोललं पाहिजे. एक मिनिट थांबा.
नाही नाही, आता तुम्ही जे म्हणतायत ना की मग ती जमीन जी ॲक्वायर्ड झाली तिचं भूसंपादन झालं बरोबर, मग त्यावेळेस सातबाऱ्यावर ज्याचं नाव होतं त्याला पैसे गेले किंवा कसं, हे मला विचारायचं.
हो हो नाही, ते त्याच पंचांना गेले ते पैसे त्यावेळेस.
बरं.
पंच म्हणजे तुमचेच ना आजी?
अवॉर्ड पाहिलाय तुम्ही?
हो, म्हणजे नाही नाही आमचे आजी पंजे नाही, आमच्या पूर्वजांनी ती गावातीलच एकवीस
नैताळे नैताळे
प्रत्येक आडनावाचे लोक होते
वाड एकवीस प्रत्येक आडनावाचे म्हणजे एक
गावरान जमीन
गावात, बारा बलुतेदार.
कॉमन लोक लावले, जसे आपण मंदिरावर ट्रस्ट नेमतो ना त्या टाईप तिची देखभाल करण्यासाठी लावली होती.
बर,
तर मग त्यावेळेस ती त्याच्यातून ते त्यांनी सतरा साली एक खरेदी केली, त्याच्या विरोधात आम्ही आवाज उठवला, कुठल्या प्रकारची दखल झाली नाही. त्याला वाटलं पहिली खरेदी पचली.
हं,
त्याच्यानंतर त्यांनी परत सतरा साली एक खरेदी केली, एक अठरा साली केली, आणि आता एक परत चौथी खरेदी, पाचवी खरेदी आत्ता परत केली
हं,
दीड महिन्यापूर्वी केली आहे.
दोन दीड महिन्यापूर्वी.
हं, हां.
याच्यामध्ये भूमी अभिलेखच्या अधिकाऱ्यांनी सरळ सरळ या दोन सर्वे नंबरचे तुकडे करून त्याला खरेदी देण्याच्या आधीच तिचे गट फोडून दिले गेले.
हं,
हे महसूलचे आणि भूमी अभिलेखच्या लोकांनी याला सहकार्य केलं आणि तो जो घेणारा आहे तो त्याची जमीन शेजारीची लागून त्यांनी याच्यातले जे जे समजा गरीब लोक आहेत त्यांच्या काही ती जमीन कब्जात नव्हती, त्यांना समजा सांगितलं का तुमचं फक्त याच्यावरती नाव आहे, तुम्ही जर मला सही दिली तर तुम्हाला मी याचा मोबदला देईल.
हं, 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 हं,
त्या लोकांना त्यांना त्यांना पण तिची चारशे वीसच केलं तर त्यांच्याकडून ती जमीन खरेदी करून घेण्यापुरतं त्यांच्या कब्जातच नव्हती. त्यांना काय थोडे थोडे पैसे भेटले खरेदीमध्ये, आम्हा रक्कम टाकायची पस्तीस लाख चाळीस लाख, तर त्यांना ॲक्च्युली फक्त लाख लाख दोन दोन लाख रुपये दिलेले, कारण ते आम्हाला प्रत्यक्षात भेटले तेव्हा सांगतात आम्हाला आमच्या ताब्यात नव्हते, आम्हालाही फसवलं.
हं.
पण आम्ही आता याच्यावरती दाद मागण्यासाठी निफाड पोलीस स्टेशनला दोन ते तीन महिन्यापासून एफ I R दाखल करण्याची प्रक्रिया करू राहिलो.
आणि ती सामायिक जमीन असल्यामुळे आम्ही त्या जमिनीत आमचे गुरावर ढोरा चारायला जात असतो. तर त्याने आमच्या विरोधात आम्ही लक्ष्मीपूजेच्या टायमाला आता दिवाळीच्या पिरियडला तिथं जनावर चारायला गेलो ना, तर आमच्या सव्वीस जणांच्या विरोधात त्यांनी आमच्या विरोधात कोर्टाकडे मनाई हुकुमचा एक दावा टाकला होता.
हं. हं, हं.
तर ते आमच्या तीन वकिलांनी कोर्टा मेहरबान कोर्टाच्या पण लक्षात आणून दिलं तर ही सामायिक प्रॉपर्टी आहे, ही विकण्याचा कोणालाही अधिकार नाही, हिचा गावासाठी सामायिक वापर होतो.
हं. हं.
मग कोर्ट साहेबांनी आमच्या विरोधात काही मनाई हुकूम दिला नाही. तो पहिला निकाल आमच्या बाजूने लागला.
हं, हं.
आमचं आमचं मागणी ही आहे का या सगळ्या रेकॉर्डची फेरफार करून महसूलचे अधिक भूमी अभिलेखचे काही अधिकारी
द्या द्या परत द्या.
हं.
याच्यात मॅनेज असून त्याला या जमिनीचे कुठल्याही प्रकारे या ज्या पंचांचे वारस आहे यांच्याकडून कुठलीही बाई म्हणजे काहीच संमती न घेता याचे तुकडे केले गेलेले जमिनीचे पूर्णपणे आणि याचे बेकायदेशीररित्या खरेद्या चाललेल्या आहे.
हं.
याच्यातली साठ बिघे जमीन आतापर्यंत त्यांनी खरेदी केली, असा प्रकार आहे तो.
बरं. म्हणजे तसं.